बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या लहानशी शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, जेव्हापासून शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी उद्धव साहेबांनी षण्मुखानंद सभागृहामध्ये शिवसेनेच्या अठ्ठावन्नाव्या वर्धापन दिनानिमित्त जे भाषण केलं त्या भाषणामध्ये कुणाही नेत्याला सोडलं नाही. कमळीपासून शिंदे टोळीपर्यंत सर्वांचा समाचार घेतला आणि याच भाषणामध्ये शिवसेनेच्या पक्षप्रमुखांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरेंना एक पदवी बहाल केली, बिनशर्ट. आता खरं तर शिवसेनेचे पक्षप्रमुख आणि श्री राज ठाकरे हे एकमेकांचे बंधू, त्यांच्यामध्ये काय संभाषण चालतंय याच्या बाबतीत त्यांच्या बगल बच्चांनी तेवढं मनावर घ्यायची गरज नव्हती, तेवढं मनावर घ्यायची गरज नव्हती. कारण तुम्हाला माहिती असावं, सन्माननीय राज साहेबांविषयी ज्यावेळेस शिवसैनिक भाष्य करतात, अनेकदा मनसैनिक आणि शिवसैनिक अनेक गोष्टींमध्ये पथ्य पाळतात. ही अलिखित ही अलिखित हा एक नियम झालेला आहे. शिवसेना आणि मनसेमध्ये हा अलिखित नियम आहे. अनेक पथ्य पाळली जातात. एकमेकांच्या नेत्यांबद्दल बोलताना आम्हीही कित्येकदा बोलताना अनेक पथ्य पाळतो, मीडियावर असो, सोशल मीडियावर असो. पण या बिनशर्ट शब्दानंतर मनसेच्या एक दोन तीन बगल बच्चांमध्ये एक स्पर्धा लागली की सगळ्यात जास्त उद्धव साहेबांवर कोण टीका करणार, आणि जर टीका उद्धव साहेबांवर होणार असेल तर आमच्याकडनं उत्तर ते येणारच, लक्षात ठेवा. संदीप देशपांडे एक असं कुप्रसिद्ध नाव, कुप्रसिद्ध नाव, गजानन काळे कुप्रसिद्ध नाव, ह्या नावांविषयी ना काल रिस्पेक्ट होता ना आज ना भविष्यात असेल. यांचा काय तो समाचार घेईलच मी. पण एक नाव असं आहे ज्याविषयी मनामध्ये एक थोडासा आदर असतो, कधी कधी या नावाविषयी आदर येतो. अविनाश जाधव या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे ठाण्याचे आणि पालघरचे जिल्हा अध्यक्ष. आता मला एक सांगा अविनाश दादा, अविनाश भाऊ, तुम्ही ज्यावेळेस शिवसेनेच्या पक्षप्रमुखांचा स्वतःच्या अधिकृत फेसबुक हँडलवरनं तो फोटो टाकलात, तो जो असा मॉर्फ केलेला फोटो टाकलात, काय मिळवलं तुम्ही? हे सगळं करून जरा आपल्या फोटोच्या खालच्या कमेंट्स वाचा. अविनाश जाधव, आपण एका जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आहात, पालघर आणि ठाणे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख आहात, ज्या पालघर आणि ठाणे जिल्ह्यामध्ये एक सुसंस्कृत समाज राहतो, त्या समाजाच्या, त्या ठाणे जिल्ह्याच्या जिल्हा प्रमुख पदी तुमच्या पक्षाने तुमची निवड केलेली आहे, त्या जिल्हा प्रमुख पदाला काहीतरी न्याय देणार का? या असल्या भूमिका मांडून असल्या प्रकारचे मॉर्फ केलेले फोटो तुमच्यासारख्या पदावर बसल्या व्यक्तीने ज्यावेळेस टाकल्यानंतर लोकांमध्ये त्याची काय प्रतिक्रिया उमटते याचा काहीतरी विचार करणार का? जरा आपल्या त्या फोटो खालच्या कमेंट्स वाचा. पाचशे कमेंट्स असतील तर साडेचारशे पावणे पाचशे कमेंटमध्ये तुमचा उद्धार झालाय. बरंच समाजाने तुम्हाला समजावण्याचा प्रयत्न केलाय की तुमच्या प्रती असलेली इज्जत, तो रिस्पेक्ट, तो मान मरातब कमी होऊ देऊ नका. हे स्वतः जनतेने तुम्हाला सांगितलंय. तुमच्यावर मी येतोच, पण तुर्तास मी या अविनाश अविनाश जाधवांच्या अगोदर या संदीप देशपांडेंचा एक व्हिडिओ तुम्हाला दाखवतो. संदीप देशपांडे यांना हिंदुत्वाचा उबळ, काय म्हणतात ते, पुळका आलाय, हिंदुत्वाची ती उबळ आली आहे, अशी शिरशिरी आली आहे हिंदुत्वाची.
त्या रुबिका लियाकतने एबीपी माझा, एबीपी माझा म्हणण्यापेक्षा एबीपी न्यूज हिंदी चॅनल याच्यावर फक्त एक फोटो संदीप देशपांडेंना दाखवला राज ठाकरेंचा. देशपांडेंची अवस्था पहा कशी झाली आणि त्यानंतर रुबिका लियाकतने जी त्यांची घेतली तो ती मजा तुम्ही स्वतः घ्या. पहा काय नेमकं घडलंय.
क्या?
ये फोटो दिख रहा है आपको? आप मुझे देख पा रहे हैं?
नहीं, मैं आपको देख नहीं पा रहा हूं, आप मुझे बताइए।
अच्छा, मैं एक्सप्लेन कर देती हूँ. फोटो है आप ही के लीडर राज ठाकरे का और पहनावे से ऐसा लग रहा है कि जैसे मुस्लिम लोग कपड़े पहनते हैं बिल्कुल वैसे ही पहना हुआ, पठानी सूट टाइप है और बढ़िया सा स्कार्फ डाला हुआ है, सर पर टोपी है, तिलक भी है, नो डाउट अबाउट it.
हम्म.
ये कब का फोटो है?
तो क्या मुझे लगता है उनकी उनका जो भाषण मराठी में हुआ आप हिंदी में समझ में नहीं पाया आप, इसलिए मैं आपको समझा देता हूँ एक बार.
नहीं नहीं, मैं वो समझाइएगा, वो समझाइएगा, पहले ये तो बताइए ये ये भाई साहब कब इस वेशभूषा में नजर आए थे?
उन्होंने
ये कब की फोटो है?
अरे आप देखिए, अगर आपने मुझे बुलाया है यहाँ तो मेरी बात सुननी पड़ेगी, बीच में आप टोकिए मत, वो मैं आपको तो इसके लिए मैं बता रहा हूँ, पूरी बात मुझे करने दीजिए या फिर आप बोलिए मैं चुप बैठता हूँ.
तो बात सुनने के लिए ही तो पूछ रही हूँ ना सवाल. ये बस बता दीजिए मुझे ये कब का फोटो है, उसके बाद अपनी बात रख लीजिएगा. मेरा सवाल है कब का फोटो है ये?
पूरी बात सुनिए तो मैं आपको बताऊंगा. और इस तरह के हजारों फोटो है राज साहब के, मैं हर फोटो का एक्सप्लेनेशन नहीं दे सकता कि कौन से तारीख को निकाला है.
मैंने एक्सप्लेनेशन थोड़ी मांगा है, मैंने तो समय मांगा है, कब ऐसी वेशभूषा धारण की थी.
हाँ, फोटो का हाँ हाँ समय ही बता रहा हूँ मैं, समय देखिए ऐसा है कि उन्होंने धोती भी पहनी हुई है, उन्होंने ये पठानी ड्रेस भी पहनी है, तो क्या हुआ? क्या कोई ड्रेस पहनने पर पाबंदी है क्या? उन्होंने क्या ड्रेस पहनना चाहिए आप डिसाइड करेंगी? ये फोटो दिखा के पूछने का मतलब क्या है कब पहना?
इतना भड़क काहे रहे हैं आप?
क्या आप डिसाइड करेंगे उन्होंने क्या कपड़े पहनने चाहिए?
अरे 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 अरे, बहुत गुस्सा आ रहा है देशपांडे जी, क्यों, किस बात पे गुस्सा आ रहा है?
नहीं नहीं, गुस्सा नहीं, मैं आपको सवाल पूछ रहा हूँ कि वो क्या कर, अभी आप आप क्या अरे
अरे गुस्सा क्यों आ रहा है? ये तो अच्छी फोटो है, बड़े खूबसूरत लग रहे हैं राज ठाकरे, इतनी बढ़िया फोटो है और फिर गुस्सा काहे कर रहे हैं आप?
तो आपको तो आपको आपत्ति क्या है? आपको आपत्ति क्या है?
इतनी शानदार फोटो है, आपको गुस्सा आ रहा है, गलत बात है.
अरे तो आपको आपत्ति क्या है?
इतने बढ़िया लग रहे हैं राज ठाकरे, जालीदार टोपी पहनी हुई है, स्कार्फ पहना हुआ है, पठानी सूट डाला हुआ है, अच्छे लग रहे हैं राज ठाकरे.
उन्होंने क्या, अरे हमको आपत्ति नहीं है, आपको आपत्ति क्या है? अरे आप,
मैंने कब कहा कि बुरे लग रहे हैं?
एबीपी न्यूज आपको रखे आगे।
संदीप देशपांडे, रुबिका लियाकत हिच्या समोर तुम्ही या बाकीच्या गोष्टी बोलणार आणि ती तुम्हाला सोडणार असं होऊ शकत नाही. पहिली एक गोष्ट लक्षात घ्या, सन्माननीय उद्धव साहेबांनी तुम्हाला बिनशर्ट का म्हटलेलं आहे? तुमचा उमेदवार रिंगणामध्ये नाही. तुम्हाला साधं त्या दिल्लीमध्ये त्या पंतप्रधान पदाच्या शपथेच्या वेळेस, शपथग्रहण समारोपाच्या वेळेसही तुम्हाला बोलावण्यात आलेलं नाही. तुम्हाला फक्त एक स्टार प्रचारक म्हणून उभ्या महाराष्ट्रात फिरवलं. तुम्ही फक्त जिकडून निवडून आलेल्या जागा आहेत तिथे आपण कसं, आपल्यामुळे कसं हे निवडून आलं हे दाखवण्यात तुम्ही मग्न राहिलात. अगदी तसाच एक प्रकार अविनाश जाधवजी तुमच्या देखील अगदी काही दिवसांपूर्वीचीच एक प्रेस कॉन्फरन्स तुमची स्वतःची आणि अभिजित पानसेंची, तुम्ही सांगताय आता आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे. मला वाटतं ती प्रेस कॉन्फरन्स तुम्ही पाहू शकता अभिजित पानसेंबरोबर बसून. ज्यावेळेस कोकण पदवीधर मधनं तुमच्या पक्षाने अगदी लेटर काढून, पत्रक काढून तुमची उमेदवारी जाहीर केली, अभिजित पानसेंची उमेदवारी जाहीर केली, तुम्ही सांगितलात आता सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा द्यायचा आहे वगैरे वगैरे, आणि अगदी दोनच दिवसात तुमची उमेदवारी मागे होते. याला काय म्हणायचं? याला बिनशर्टच म्हणतात. म्हणजे बेगाने शादीमध्ये अब्दुल्ला किती वेळा दिवाना होणार? आणि तुमची अवस्था अशी झाली आहे, ज्या पंक्तीमध्ये तुम्ही जेवायला बसता ती पंगत, त्या पंक्तीतली तर बुंदी तरी संपते किंवा ती पंगत लागायच्या आधीच नवरा नवरीचं भांडण झालेलं असतं, म्हणजे लग्न लागायच्या आधीच नवरा नवरीचं भांडण, अशी तुमची अवस्था झालेली आहे. आणि जिकडे तुम्ही जाता तिकडचा कार्यभाग उरकलेला असतो. आज तुम्ही यांच्यासोबत गेलात, हे सोळावर येऊन आटोपले. मी तुम्हाला एक प्रसंग आठवण करून देतो, एका प्रसंगाची आठवण करून देतो. ज्या वेळेस कोविडच्या काळामध्ये तुम्ही स्वतः आरोप करत होतात, नरेश म्हस्के असतील, एकनाथ शिंदे असतील, यांच्यावर तुमचे काही आरोप होते आणि याच्यामुळे तुम्ही सांगत होता तुम्ही आम्हाला संपवू शकत नाही, तुम्ही काही सत्तेचा ताम्रपट घेऊन आलेले नाहीत. हे आरोप तुमचे आठवा. तुम्ही स्वतः नरेश म्हस्केंच्या घराच्या बाहेर आंदोलन केलं होतात की महापौर दिसत नाहीत कुठे म्हणून. जरा एकदा हा व्हिडिओ तुम्ही पहा, तुम्हाला कळेल नेमकं अविनाश जाधवांचं नरेश म्हस्केंविषयी, एकनाथ शिंदेविषयी काय मत होतं आणि आताचं काय मत आहे. जरा पहा, यालाच आम्ही बिनशर्ट असं म्हणतो, यालाच आम्ही पलटी मारणं असं म्हणतो. जरा एकदा हा व्हिडिओ पहा.
कसं आहे, एकनाथ शिंदेंनी एवढे भ्रष्टाचार केलेले आहेत की आता ते उघडे करायची वेळ आली. काय सांगितलं? यांची लायकी नाही हो आम्हाला अडकवायची, त्रास देऊ शकतात, ला ऐक अडकवण्याची लायकी नाही. एक लक्षात ठेवा, आज मला त्रास होतोय, उद्या तुम्हाला होणार. तुम्ही काय अमरत्व घेऊन नाही आलात की आता मी मरेपर्यंत मी मंत्रीच राहणार. एक दिवस तुम्ही जाणार, ज्या दिवशी तुम्ही जाणार त्या दिवशी घरातनं उचलून नेईन एकेकाला.
परंतु या कामात काडीचाही ज्यांचा संबंध नाही अशी मंडळी, रस्त्यावरची मंडळी शिंदे साहेबांवर भुंकण्याचा प्रयत्न करीत आहेत. या मंडळी मंडळींची अजिबात लायकी नाहीये. या मंडळीला लोक विचारत नाहीत, ज्यांनी निवडणुकीत सपाटून मार खाल्लाय, नगरसेवकासारख्या इलेक्शनमध्ये सुद्धा यांची हार, त्यामुळे अशा भुंकणाऱ्या मंडळींना ठाण्यातील जनता अजिबात स्थान देणार नाहीये.
आज हेच नरेश म्हस्के, हेच एकनाथ शिंदे अविनाशजी तुम्हाला चांगले वाटू लागलेले आहेत. म्हणजे याला पलटी मारणं नाही तर काय म्हणणार? म्हणजे पक्ष तर पलटी मारतोच मारतो. पक्षाने अनेक मुद्द्यांवर तत्व बदलली, निष्ठा बदलले, झेंडे बदलले, विचार बदलले, भिडू बदलले, आणि तुमचं काय चाललंय ठाण्यामध्ये, पालघरमध्ये? याही गोष्टींचा विचार झाला पाहिजे अविनाश भाऊ. त्यानंतर तुम्हाला आणखी एक महत्वाची गोष्ट मला सांगायची, ती म्हणजे जमील शेखची हत्या प्रकरण. आता जमील शेख हे प्रकरण तसं पाहायला गेलं तर ठाण्यापुरतं, ठाण्यातल्या राबोडीपुरतं मर्यादित आहे, पण भर दिवसा जमील शेखची हत्या झाली होती आणि हा जमील शेख मनसेचा पदाधिकारी होता.
बरं, ह्या जमील शेखसाठी स्वतः राज साहेबांनी देखील एक पत्रकार परिषद घेतली होती. त्यांनी आपला आरोप अतिशय स्पष्ट सांगितला होता, माझा आरोप कुणावर आहे ते. एकदा जमील शेखची हत्या कशी झाली होती एकदा तुम्ही पहा. अगदी भर दिवसा मार्केटमध्ये, आणि ही हत्या तिथल्या क्लस्टरशी संदर्भात होती. क्लस्टर म्हणजे राबोडी हा हा जो भाग आहे, या राबोडीमध्ये क्लस्टरला विरोध होता स्थानिकांचा आणि जमील शेखला जमील शेख त्या सर्वांना एकत्र करत होता. मग या हत्येमध्ये नेमके हात कुणाचे आहेत हे स्वतः राजसाहेब देखील सांगतील. तुम्ही हा पहिला हत्येचा व्हिडिओ पहा आणि त्यानंतर राजसाहेबांची झालेली पत्रकार परिषद पहा.
निर्माण सेना के नेता की गोली मारकर हत्या की घटना सामने आई है. जानकारी के अनुसार अज्ञात हमलावरों ने मनसे नेता जमील शेख को गोली मारी, जिससे उनकी मौत हो गई. ये पूरी घटना सी सी टी वी कैमरे में कैद हो गई है. फिलहाल आरोपी फरार हैं और पुलिस उनकी तलाश कर रही है. ये बड़ी खबर आपको बता दें और इस पर अधिक जानकारी देने के लिए हमारे सहयोगी अरुणिल हमारे साथ इस वक्त जुड़े. जी अरुणिल, इस पूरी घटना के बारे में हमारे दर्शकों को बताएं.
वेल, एक्सट्रीमली शॉकिंग घटना है. हम देखेंगे विजुअल्स में भी तो uh, एक प्रॉपर मार्केट एरिया है, क्राउडेड प्लेस है, बट डिस्पाइट that ऐसे दिन दिहाड़े uh, किसी पे गोली मारना it's very unusual for city like Mumbai और ठाणे. uh, यहाँ पे जो जमील शेख, uh, ये एम एन एस के वार्ड लेवल के नेता थे, उनसे हम देखेंगे कि कैसे दो बाइक असाइलेंट उनके पीछे पीछा कर रहे हैं बाइक पे, एंड then the person जो पिलियन बैठे हैं वो बाइक पे, वो उनपे जो पिंक कलर का शर्ट पहने, सी सी टी वी विजुअल में क्लियरली विजिबल है कि कैसे उनके पीछे से गोली मार देते हैं. एंड.
मनसे पदाधिकारी जमील शेख यांच्या हत्येबद्दल राज ठाकरेंनी धक्कादायक खुलासा केलाय. राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक नजीब मुल्ला यांनी जमील शेख यांच्या हत्येची सुपारी दिल्याचा आरोप राज ठाकरेंनी केलाय. अत्यंत महत्त्वाची बातमी येते. त्याचबरोबर महाराष्ट्र पोलिसांनी उत्तर प्रदेशमध्ये केलेल्या तपासातून ही बाब उघड झाल्याचं राज ठाकरे म्हणाले आहेत. नजीब मुल्ला यांच्यावर कारवाई करणं गरजेचं असून या प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची ते भेट देखील घेणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. नजीब मुल्लाने दोन लाखांची सुपारी दिली असा आरोप राज ठाकरे यांनी केलेला आहे. पण
आमच्या पक्षाचा एक पदाधिकारी जमील शेख ज्याची हत्या झाली होती, जे काही प्रेस नोट जी उत्तर प्रदेश लखनौमधनं जी आली स्पेशल टास्क फोर्सची फोर्सची त्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे जे नजीब मुल्ला आहेत यांचं नाव त्याच्यामध्ये खुनामध्ये आलेलं आहे. नजीब मुल्ला या त्यांच्या कोण त्यांचा जो कोण नेता असेल एन सी पीचा, याच्यावरती कारवाई होणं गरजेचं आहे, अरेस्ट होणं गरजेचं आहे आणि त्याला शिक्षा होणं गरजेचं आहे.
असं खुलेआम झालेलं हत्याकांड ठाण्याने आधी कधी पाहिलं नसेल. असं भर रस्त्यामध्ये, भर गर्दीमध्ये रिव्हॉल्वर काढली जाते आणि एका पत्र एका पक्षाच्या पदाधिकाऱ्याला अशी जागेवर गोळी घालून ठार करण्यात येतं. बरं, त्यानंतर तुम्ही सर्वांनी पाहिलात, सन्माननीय राज साहेबांनी एक सभा घेतली. या सभेमध्ये, सभा म्हणण्यापेक्षा एक पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषद त्यांनी स्पष्ट सांगितलं की याच्यामध्ये हात कुणाचे, त्यांनी पुराव्यानिशी सांगितलं. अनेक गोष्टी त्यांच्या हातामध्ये, अनेक कागदपत्र त्यांच्या हातामध्ये होती. मग याच गोष्टीवर ज्या वेळेस अविनाश जाधव तुम्ही एक आंदोलन छेडलं होतात, एक शांततेच्या मार्गाने आंदोलन छेडला होतात, त्या आंदोलनामध्ये ही हत्या कशी झाली आणि याच्यावर तुमची पुढची पावलं काय असतात या सर्वांवर तुम्ही बोलला होतात. त्याचं पुढे काय झालं एकदा अविनाश जाधवांचं हे आंदोलन देखील पहा.
मी पुन्हा सांगतो, जमीलच्या आमच्या जी मर्डर झालेली आहे ही क्लस्टरमधून झालेली आहे आणि यात फक्त राजकीय नेते नव्हे तर स्थानिक किंवा इथल्या जे ठाणे महानगरपालिकेचे जे अधिकारी आहेत यांची देखील चौकशी झाली पाहिजे. कारण जमीलची तशी कोणाशी दुश्मनी नव्हती. जमील हा, तुम्ही जर आज जमीलच्या घरी गेलात तर आजही त्याच्या घराचं छप्पर पडलंय. एवढ्या वर्षी राज एवढे वर्ष राजकारणात राहिल्याच्या नंतर त्या माणसाने काहीही कमवलं नाही. आज ठाण्यातल्या प्रत्येक नगरसेवकाचा बंगला आहे आणि एक सामाजिक कार्यकर्त्याच्या जर घराचं छप्पर पडलं असेल तर मला असं वाटतंय की हा कार्यकर्ता खूप इमानदार होता आणि इमानदारीने काम करायचा. क्लस्टरच्या बाबतीत, तिथल्या स्थानिक होणाऱ्या प्रश्नांच्या बाबतीत तो अतिशय ओरडून पोट तिडकीने बोला बोलायचा आणि सतत त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी तो प्रयत्न तिथल्या स्थानिक लोकांना प्रयत्न करायचा. तसा जमीलचा संबंध हा राबोडीच्या बाहेर कधी आला नाही. त्यामुळे आम्हाला पूर्ण डाऊट आहे की जमीलच्या बाबतीत जे घडलंय ते राब त्याचं षडयंत्र हे राबोडीतच घडलंय आणि त्याचा ब्रेन देखील राबोडीमध्येच आहे.
या आंदोलनाचं पुढे काहीच झालं नाही. उगाचच मनसेला सेटलमेंट म्हटली जात नाही. उगाच आपल्या स्वतःच्या कार्यकर्त्यांना जर तुम्ही न्याय देऊ शकत नाही, तुम्ही स्वतःच्या कार्यकर्त्यांच्या त्या हत्येला न्याय देऊ शकत नाही. आज जमील शेख स्वतः विचारत असेल, माझ्या हत्येच्या त्या आरोपींचं पुढे काय झालं? आज जवळपास तीन वर्ष झाली. आज त्या आरोपी ज्यांच्यावर तुमचे आरोप होते त्यांच्या सोबतच तुम्ही आहात. ज्यांच्यावर तुम्ही आरोप केलात किंवा ह्यांचा ह्यांचा हात आहे, कुणा कुणाचा त्या क्लस्टरमध्ये हात आहे, त्या सर्वांच्या सोबतच तुम्ही आहात. मग तुमच्या जमील शेखचं तुमच्या जमील शेखला न्याय मिळणार कधी? तुम्ही आपल्या पदाधिकाऱ्यांना न्याय देऊ शकत नाही. तुमच्या ह्या बिनशर्ट भूमिकेमुळे स्वतः कित्येक मनसैनिकांना किंवा कित्येक मनसैनिकांनी तुमच्या विरोधात भूमिका घेतलेल्या आहेत. याचा कधी तुम्ही विचार कराल? कधीही करू शकत नाहीत. कारण शेवटी तुमच्याकडे कसं आहे, तुम्ही एक एक वाक्य मगाशी सांगितलं, त्याच्या घराला, त्या जमील शेखच्या घराला साधं छप्पर नीटसं नाही.
पण विचार करा, त्या जमील शेखच्या घरात छप्पर नाही तो प्रामाणिक राहिला, पण बाकी किती प्रामाणिक आहेत? आज कित्येकांचे ठाण्यामध्ये मोठे मोठे बंगले झालेले आहेत, कित्येकांचे. नावं घ्यायची मला इथे गरज वाटत नाही, समजने वाले को इशारा काफी है. नगरसेवकांचे बंगले म्हणताय, नगरसेवकांची मोठमोठी घरं, जे नगरसेवक देखील झाले नाहीत त्यांचे देखील बंगले झालेले आहेत. मग हे कुणाच्या जीवावर? जेव्हापासून ठाण्यामध्ये हे पलटी सरकार आलेलं आहे तेव्हापासून आंदोलनं बंद झालेली आहेत. आंदोलनं कुठे गायब झाली आम्हाला माहित नाही. ठाण्यामध्ये पलटी सरकार आलं, आंदोलनं बंद. त्यानंतर काही लोकांची प्रगती होऊ लागली ठाण्यामध्ये पलटी सरकार आल्यानंतर अनेक जणांची प्रगती झालेली आहे. शेवटी कसं असतं, पैसा हा सर्वस्व नसतं, एम पॉवर ही सर्वस्व नसते, निष्ठा ही सर्वस्व असते आणि ती कायमसाठी राहते. आधी आपण आपल्या कार्यकर्त्यांना न्याय देणार का? तुमच्याविषयी समाजामध्ये एक वेगळा आदर आहे, आमच्याही मनामध्ये एक वेगळा आदर आहे, आमच्याही मनामध्ये आहे. जर तुम्ही जर तुम्ही तुमच्या दिलेल्या तुम्ही घेतलेल्या भूमिकेला न्याय देत असाल तर आमच्या मनामध्ये आदर. पण ज्या प्रकारे शिवसेनेच्या पक्षप्रमुखांच्या विषयी जर असल्या प्रकारचे आक्षेपार्ह पोस्ट तुम्ही करत असाल आणि तीही तुमच्या अधिकृत अकाउंटवरून, इतरांचं ठीक आहे, चेले चपाट्यांचं ठीक आहे, त्यांना कुत्रं महत्व देत नाही, पण तुम्ही स्वतः एका जबाबदार पदावर बसून, ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे अध्यक्ष बसून अध्यक्ष पदावर बसून जर अशा प्रकारची पोस्ट करत असाल तर ते नक्कीच त्याची करावी तितकी निंदा थोडी आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख असतील, मनसेचे अध्यक्ष असतील, ही मानाची मंडळी, ही मोठी मंडळी, त्यांच्याविषयी आपण काय बोलायचं, आपण त्यांच्याविषयी काय चर्चा करायची, आपण त्यांना काय सल्ले द्यायचे, आपण ती एक ती पथ्य पाळली गेली पाहिजेत. नाहीतर त्या रुबिका लियाकत पासून थोडंसं लांब राहा, दुसरा फोन तुम्हाला सुद्धा येऊ शकतो. बरं, तिकडे असं आकांड तांडव करून चालत नाही, ते बरोबर आडवं तिडवं घ्यायचं जसं घेत असतात. अनेक गोष्टी आहेत तुमच्यासाठी काढून आणलेल्या. आज तुमच्याच मला एफबी पोस्टवर मला वाटतं काहीच दिवस अगोदर ती अभिजित पानसेंची पोस्ट अजूनही आहे, कमीत कमी तिला काढायचं धारिष्ट दाखवा, कारण त्याच्यावर तुम्ही दाखवलंय आता आमचा उमेदवार अभिजित पानसे, दुसऱ्या दिवशी पलटी झाली होती त्या गोष्टीवर. अभिजित पानसेंनी देखील न राहून पाठिंबा देऊ केला ह्यांच्या कुठल्या उमेदवाराला, जो कोणी असेल ह्यांचा डावखरे वगैरे. पण लक्षात ठेवा, याच सगळ्या गोष्टींना आम्ही बिनशर्ट असं नाव देतो, बिनशर्ट उघड उघड पाठिंबा, ज्याचा पुढे काहीच होत नाही. आपला पक्ष कसा वाढवायचा या संदर्भात तुमची मागे केलेली ती विधानं अजूनही आम्हाला लक्षात आहेत, पण ती तुम्हाला लक्षात आहेत का, हे महत्वाचं. असो, शिवसैनिकांनो, या असल्या पोस्टला केराची टोपली दाखवायची. येत्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये हे जे म्हणतायत ना तुम्हाला उरलं सुरलं, अरे आमच्या पक्षाने दहा खासदार निवडून आणले, एका नवीन चिन्हावर दहा खासदार निवडून आणले. ज्या टोळ्यांना तुम्ही पाठिंबा देऊ करताय भारतीय जनता पक्षाच्या जीवावर, त्या टोळ्या मोठ्या होत आहेत आणि तो भारतीय जनता पक्ष झाला सुकला तो.
आता आमच्या स्वतःच्या जीवावर आम्ही दहा खासदार आणि आमच्या महाविकास आघाडीचे आम्ही एकतीस खासदार निवडून आणतो आणि तुम्ही आम्हाला आव्हान देणार. पाहूयात ना विधानसभेला, उरलं सुरलं सारच्या सारं तो हिसाब किताब चुकता करायचं काम विधानसभेच्या वेळेस इमाने इतबारे होईल याची खात्री बाळगा. तुर्तास तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो, काळजी घ्या. जय महाराष्ट्र.